पाचोरा तालुक्यातील बांबरुड राणीचे ग्रामपंचायत हद्दीतील शेतशिवारातील बर्डीवर दयाराम भिल यांचे झोपडीच्या घरास आज दिनांक 22 जानेवारी रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने संसार उपयोगी वस्तूंसह मजुरीचे घरात ठेवलेले पैसे देखील जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या शेतमजुरावर मोठे अस्मानी संकट कोसळले असून घटनेची माहिती संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. तर घटनेचा पंचनामा करण्याचे काम अद्यापही बाकी आहे. तात्काळ पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा नुकसानग्रस्त शेतमजुराने व्यक्त केली आहे. घटनेवेळी घरात दयाराम भिल, त्यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा व सून, त्यांची दोन मुले असा परिवार होता. मात्र आग लागताच त्यांनी घराबाहेर पळ काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेने या गरीब कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.